खरंच जर व्यवस्थित माहिती मिळाली, मग रब्बीची पेरणी किती झाली, खरीपाची पेरणी किती आहे, कांद्याची लागवड किती आहे, कुठल्या ठिकाणचे बाजारभाव हे आमच्यापर्यंत कसे मिळवायचे माझ्या मोबाईलमध्ये, हे जेव्हा साध्य होईल त्यावेळेस शेतकऱ्याला निर्णय घेण्यामध्ये सहजता आणि सरळपणा येईल आणि त्याला त्याचा फायदा होईल. बरेचदा काय होतं, या सगळ्या याच्यातली माहिती दडून ठेवली जाते आणि दडून त्याचं मग त्याच्या संदर्भात राजकारण केलं जातं. तुम्ही जर आता तुमच्या कृषी विभागामध्ये किंवा हे गेलात तर ती सगळी माहिती देतील, पण कांद्याची, टोमॅटोची, बटाट्याची माहिती देणार नाहीत. हरकत नाही, आपण या संदर्भात आज कांद्याच्या बाजारभावांची माहिती कशी बघायची ते आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनेकदा तुम्ही बरेच व्हिडिओ बघतात, बऱ्याच सोशल मीडियाला बघतात की हैदराबादचे बाजारभाव काय आहे, म्हैसूरचे बाजारभाव काय आहे, बंगलोरचे बाजारभाव काय आहेत, चेन्नईचे बाजारभाव काय आहेत, आज कर्नाटकमध्ये किती कांदा दाखल झाला किंवा बाहेरच्या राज्यामध्ये किती कांदा दाखल झाला, ही सगळी माहिती तुम्हाला पाहिजे असते. आज बांगलादेशला किती गाड्या गेल्या, बांगलादेशच्या गाड्यांच्या संदर्भात जर काही महत्त्वाचे निर्णय झाले असतील तर ते आम्ही कुठे बघायचे, तुम्ही यूट्यूबर लोक कुठे बघतात? हरकत नाही, आजचा व्हिडिओ त्यासाठीच अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगेन. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे ते इथं क्लिक करून हिरव्या बटनावर क्लिक करा, बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा, की जेणेकरून तुम्हाला अतिशय पारदर्शक तुमच्या उपयोगाची माहिती याच्यामध्ये मिळेल. बाजारभाव चढले वाढले या गोष्टी आपण सांगतच असतो, पण ते माहिती कशी बघायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना आणखी काही प्रीमियम माहिती पाहिजे, त्या माहितीचं विश्लेषण कसं केलं जातं हे तुम्हाला शिकायचं असेल तर इथं जॉईनचं बटन करून मेंबर व्हा. अनेक जण त्याचा लाभ घेत आहेत या सगळ्या याच्यामध्ये. बरेचदा शेतकऱ्यांना असा प्रश्न आहे की आता कर्नाटकचा कांदा येईन, मग अलवरचा कांदा येईन, मग महाराष्ट्राचा कांदा येईन. बरं, हा कांदा येणं थांबणार आहे का? हे सुरूच असणार ना. मागच्या वर्षी बाजारभाव जे होते ते बऱ्यापैकी मिळाला, कारण संपूर्ण देशभरामध्ये कांद्याची आवक कमी होती, त्याच्यामध्ये काही निसर्गाचाही अवकृपा होती, त्याचाही परिणाम झाला आणि कांदा जो होता त्याचं उत्पादन घटल्यानं बाजारभाव टिकून राहिले. पण दरवर्षी साधारण ऑगस्ट आला की कर्नाटकच्या नवीन कांद्याच्या बातम्या येतात. दरवर्षी सप्टेंबर आला की आता बघा, गणपती सुरू झाल्यानंतर 2 दिवसानंतर तुमचा काय मोदकाचा घास तुम्ही गोड करून घाल, तेव्हाच तुम्हाला एक कडू बातमी दिली जाईल की बाबा आताचा जे आहे ते अलवरचा कांदा येईन. मग त्याच्या चर्चा साधारण 15 दिवस आधी सुरू करतील. ते झालं की तुम्हाला सांगतील की आलं की आता उमराण्याला कांदा आला, नाशिकला कांदा आला, मालेगावला कांदा आला, सोलापूर मार्केट तर एकदम असं गाड्या लावायला जागा नाहीत. या सगळ्या बातम्या दिल्या जातात. नकारात्मक भावना तुमच्यामध्ये जास्तीत जास्त हे केली जाते, पण त्या सांगणाऱ्यांना किंवा देणाऱ्यांचा उद्देश हा वेगळा असतो. हरकत नाही.
आता आपण मूळ विषयाला जाऊ. बरेच ट्रेडर्स जे आहेत, व्यापारी जे आहेत, ते बाजारभाव किंवा त्यांचे चॅनल्स आहेत व्हॉट्सअपवर आणि ते बाजारभाव प्रसारित करत असतात. आता या संदर्भातली माहिती मी ते व्हॉट्सअप चॅनलवर देत राहतो रोज, पण तरी पण माझा प्रयत्न असेल की या बाजूला काही स्क्रीनशॉट टाकता आला किंवा ते नंबर आले, तुम्ही काय करायचं आहे की त्या ठिकाणी जायचं, त्या नंबरवर क्लिक करून त्यांचा जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा की जेणेकरून हे बाजारभाव तुम्हाला थेट तुमच्या मोबाईलमध्ये बघायला मिळतील. मी परत एकदा सांगतो, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे की तुम्हाला या संदर्भातले बंगलोर, म्हैसूर, चेन्नई त्यांना फोन करा, त्यांचा व्हॉट्सअप चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला थेट तुमच्या मोबाईलमध्ये हे बाजारभाव मिळतील. पण याचा खरंच उपयोग होतो का हा वेगळा भाग आहे, आपण त्याविषयी एक सविस्तर एक आणखी व्हिडिओ करणार आहोत. ठीक आहे, आता आपण बघूया नवीन कांद्याच्या संदर्भातला जे काही तुमचे प्रश्न आहे. बंगलोरचं जे onion market आहे त्याच्या संदर्भातली कालची ही जी माहिती आहे की 365 ट्रक आले, पण तिथे गंमत अशी आहे की नवीन जो कांदा आहे विजयपुरा या सगळ्या याच्यामध्ये एक कांदा आहे, तो जुना कांदा आहे, त्याच्यामध्ये कर्नाटकमध्ये 30% कांदा हा कर्नाटकचा येतो आहे, उरलेला कांदा महाराष्ट्रातून जातो आहे. या सगळ्या याच्यामध्ये 70% महाराष्ट्राची आवक आहे बंगलोर मार्केटमध्ये. त्यातही नगरमधला कांदा झाला आहे, नगरमधल्या कांद्याला काय भाव मिळतो माहिती आहे का तुम्हाला? 2000 ते 2100 रुपये एक नंबरच्या कांद्याला, आणि जो अगदी गोलटी आणि काय चोपडा वगैरे असेल त्याला मात्र 600 ते 1000 रुपये भाव मिळतो. आता तुम्ही तुमच्या बाजारभावाचं बघा, नाशिकच्या कांद्याला 1500 ते 1700 रुपये बाजारभाव होता. आता या सगळ्या याच्यात आहे रवी ट्रेडिंग कंपनी म्हणून आहे, त्यांचा मी नंबर इथे आहे, तुम्ही त्यांना फोन केला की तुमच्या याच्यामध्ये बाजारभाव मिळतील. चेन्नईचे बाजारभाव जे आहे प्रिया ट्रेडर्स म्हणून आहे, चेन्नईच्या बाजार याच्यामध्ये जुना कांदा 30 आणि नवीन कांदा 35 ट्रक अशा पद्धतीचं ते होतं या सगळ्या याच्यामध्ये. आणि तिथले साधारण 3 नंबर आहे, मी तुम्हाला वाचून दाखवत नाही, तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन ते बघू शकता. तिथे जा, ते सगळी माहिती घ्या, त्यांना फोन करा आणि त्यांच्या चॅनलला जॉईन व्हा. आता म्हैसूरचे बाजारभाव कसे बघायचे, तर रेखा ट्रेडर्स म्हणून आहे, त्या तिथे म्हैसूरचे तुम्हाला बाजारभाव मिळू शकतात. मग ते बिग कांदा, मुक्कल कांदा, मीडियम कांदा असं ते लिहितात. आणि नाशिकच्या कांद्याला तिथे जो बाजारभाव आहे ते साधारण 1600 ते 1700 आहे याच्यामध्ये. आता हा रघु नावाचे कोणी गृहस्थ आहे, त्यांचा नंबर आहे तो इथं दिलेला आहे. तर हे सगळे नंबर मी शक्यतो इथं स्क्रीनशॉट टाकेन, जर नाही टाकता आले तर तुम्हाला काही त्याच्यातनं काळजी करायचं कारण नाही. व्हॉट्सअपच्या चॅनलला तुम्ही जॉईन आहातच, तिथे तुम्हाला मिळत असते माहिती, आणि तिथे जाऊन तुम्ही संबंधितांना फोन करून त्या त्या त्यांच्या चॅनलला, मग तो व्हॉट्सअप चॅनल असेल, त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला जॉईन व्हा आणि ती माहिती मिळवा. माहिती मिळवण्याचे वेगवेगळे स्रोत असतात, सोशल मीडिया आहे, अनेक याच्यामध्ये आहे. बरेचदा काय होतं की आपल्याला ती माहिती कळत नाही, त्यामुळे निर्णय घ्यायला अनेकदा अडचण येते. पण लासलगावची बाजार समिती, नाशिकची बाजार समिती, अहिल्यानगरची बाजार समिती, पुणे बाजार समिती, सोलापूर बाजार समिती यांच्यामध्ये येणारा कांदा आणि कर्नाटकची बाजार समिती, अलवरची बाजार समिती, आझादपूर मंडी आणि आणखी ज्या काही हैदराबाद, बंगलोर वगैरे चेन्नई जे असेल यांचा एकमेकांशी काय संबंध आहे, गुजरातचा आणि आपल्या याचा काय संबंध आहे, इथे कांदा आला तर खरंच आपले भाव पडतात का, ही सगळी माहिती आपण आता याच्यामध्ये देणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जॉईनचं बटन क्लिक करावं लागेल. इथे पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे काही काळजी करू नका, जोडून राहा. संध्याकाळी आपण एक वेगळ्या विषयावर शक्य झालं तर एक व्हिडिओ करणार आहे जो महत्त्वाची माहिती आहे. तोपर्यंत जोडून राहा. नमस्कार.